मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन महिन्यापेक्षा अधिकचा काळ लोटलेला आहे. शासनाकडनं अद्यापही त्यांना न्याय मिळालेला नाही. नामदेव महाराज शास्त्री यांना ते भगवानगडावर भेटले. त्यांच्याकडून जे वक्तव्य होत होतं त्या वक्तव्य संदर्भामध्ये धनंजय देशमुख आज त्यांना भेटले. भेटल्यावर नेमकी चर्चा काय झाली, काय सांगाल आपण, त्यांना काय माहिती दिली?
महंत नामदेव शास्त्री महाराजांना ज्या गोष्टी त्यांनी मांडल्या होत्या प्रसारमाध्यमांद्वारे त्या एक बाजू होती, ती पण गुन्हेगाराची होती. आरोपी जे आहेत ते सराईत गुन्हेगार आहेत, खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर गुन्हे आहेत नोंद. काही आरोपी कागदपत्रावर फक्त फरारी आहेत, ते सर्रासपणे इथंच होते. तर मला जी हत्या झालेली आहे भावाची, जे एक लोकप्रतिनिधीला ह्यांनी हत्या केलेली आहे आरोपींनी, त्या संदर्भात मला माझ्याकडच्या ज्या गोष्टी आहेत त्याला दाखवून द्यायचं होतं आम्हाला की ही हत्या कशा प्रकारे झाली. आणि त्यांनी एक वाक्य बोलले होते, ते बोलले की मीडियानं हे चुकीचं दाखवलं, पण आरोपीची मानसिकता तपासण्यापेक्षा आरोपीला ज्यांनी सांभाळलं आहे, ज्याच्या ऑफिसमध्ये जे बसतात, त्यांच्या गाडीवर कुणाचा फोटो आहे, त्या फोटोवाल्यांना त्यांना या गुन्हेगारीकडे येताना ते कुठल्या पातळीला जातात ह्याची मानसिकता त्यांनी बघायची गरज होती. ती न बघता हे खुनापर्यंत पोहोचले. ह्यांनी खूप गंभीर प्रकारचे गुन्हे केलेले आहेत. तर आम्हाला दाखवून द्यायचं होतं आमची जे गाव आहे 4000 लोकसंख्येचं, त्याची काय पातळी आहे, त्याचं काय स्टेटस आहे आणि त्यांचं काय स्टेटस आहे. आणि जे त्यांनी उद्गार काढले होते की एक रक्ताचा थेंब दिसला तर मला म्हणजे ते राहवलं नाही, मला त्रास झाला, तर ज्या माझ्या भावाला अमानुषपणे मारहाण केली, 2 लिटर रक्त शरीरात साकाळलं, हे त्यांना आम्हाला सांगायचं होतं. आणि कशा पद्धतीनं चुकीच्या लोकांनी ही हत्या केली हे आम्हाला त्यांना सांगण्यासाठी आम्हाला जायची गरज होती आणि आम्ही त्यांना जाऊन सगळं दाखवून पुरावे देऊन परत आलो.
प्रशासन आणि शासन या संदर्भामध्ये योग्य प्रकारे मार्गदर्शन करते का? तपासाची दिशा काय?
आत्तापर्यंत असं समजतंय की एखाद्या स्पेशल केसमध्ये ज्या गोष्टी राबवणं गरजेचं असतंय त्या पोलीस यंत्रणा असेल, CID असेल, SIT असेल, न्यायालयीन समिती असेल ते, किंवा SP साहेबांची बदली असेल, किंवा SP साहेब जे आत्ताचे आलेले आहेत त्यांची कामाची पद्धत असेल, हे मुख्यमंत्री साहेबांकडून या तपासाचा योग्य दिशा व्हावी, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठीचं पाऊल आहे. आणि त्यांचा शब्द आहे, या गँगमधला शेवटचा आरोपी फासावर जाईपर्यंत ही जिम्मेदारी आमची असेल आणि आम्ही त्याच वेळेस थांबणार ज्यावेळेस शेवटचा आरोपी फासावर चढेल.
तर तपास यंत्रणा ज्या पद्धतीनं तपास करतायत त्याचे काय अपडेट तुम्हाला मिळत आहेत का?
आम्ही त्याचे अपडेट 4-5 दिवसाला, 2-4 दिवसाला CID ऑफिसला, SITकडे जाऊन घेतो, SP ऑफिसला जातो. तर ज्या पद्धतीनं तपास चालू आहे त्यांचे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की निपक्षपातीपणे आणि चांगल्या पद्धतीने हा तपास पुढं घ्या, जेणेकरून कच्चा दुवा कुठं राहिला नाही पाहिजे. आणि त्याच विनंतीला त्यांनी सांगितलं आम्हाला की जे तपास चालू आहे ते योग्य रीतीने चालू आहे.
आणि आरोपींना कडक शासन होणार हे देखील त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
ज्यावेळेस ते प्रकार घडला, म्हणजे पवनचक्कीच्या तिथं खंडणीचा विषय झाला, त्याची नेमकी वस्तुस्थिती काय आहे, अपडेट काय आहे?
हे लोक वारंवार तिथं खंडणीला येत होते, पण त्या दिवशीचा प्रकार असा घडला की दलित वॉचमॅन चा एक दलित बांधव होता आमचा तिथं, त्याला मारहाण करण्यात आले आरोपींकडून. ते तसं झाल्यानंतर आरोपीनं फोन केला सरपंचांना की किंवा कळलं सरपंचांना, सरपंच तिथे गेले, सरपंचाला पण हानमार झाली. परत गावातल्या काही लोकांना त्यांच्यासोबत हातापाई झाली आणि ह्याचा राग धरून त्यांनी कशामुळं ह्या खंडणीमध्ये एक सरपंच आडवे येऊ शकतात पुढं, म्हणून ह्यांनी भावाची हत्या केली, असं सगळं निष्पन्न झालेलं आहे.
आता याच्यामध्ये इतरांचाही काही सहभाग असू शकतो का? म्हणजे आक्का, आकाची आका अशी जी चर्चा होते.
नाही, हे संघटित गुन्हेगारी आहे. मकोका हा 1999ला स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी कायदा आणलेला आहे भगवान बाबाच्या पुण्यतिथीच्या दिवशी. तोच मकोका कायदा एखाद्या विकृतीचा जास्त प्रकोप झाला, चुकीच्या घटना घडायल्या, एखाद्याच्या पापाचा घडा भरला, तर त्यावेळेस एक अशी दैवी शक्ती तयार होते, एक असं काहीतरी घटना घडते की 14 जानेवारीला भगवान बाबाच्या पुण्यतिथी दिवशीच हे मकोकामध्ये आरोपी अडकले आणि म्हणजे त्यांनी गंभीर गुन्हे केलेले होते. तर मकोका हा संघटित गुन्हेगारीसाठी लावलेला आहे. त्याच्यानंतर हे 99पासून आत्तापर्यंत हा गुन्हा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये नोंद झालेला आहे आणि याची गंभीर सजा आहे आणि ह्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आता SIT मधील काही अधिकारी बदलले, जिल्हाधिकारी सुद्धा बदलल्याची माहिती मिळते, काय तुम्ही सांगाल?
नाही, जे अधीक्षक आहेत जिल्ह्याचे ते बदललेत. कावत साहेब सध्या तिथं कार्यरत आहेत आपल्या ह्या प्रकरणापासून. त्याच्यानंतर SITमध्ये काही स्थानिकचे म्हणण्यापेक्षा ह्यांच्या संबंधित काही अधिकारी होते, आम्ही मागणी केल्याप्रमाणे ते बदलले. आता जी टीम आहे ते त्यांचं काम करत आहेत. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की याच्यात कुठं आपली चूक झाली नाही पाहिजे, याच्यात योग्य तपास झाला पाहिजे, अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
तर माध्यमांसमोर जे काही पुरावे येत आहेत किंवा प्रशासनाला जी माहिती मिळते याच्यापेक्षा अधिकचं काही असू शकतं?
नाही, भरपूर आहे. हे संघटित गुन्हेगारीचं जाळं एवढं दूरवर पसरलेलं आहे की आपण जेवढं खोलात जाऊ तितकं खोल आहे. हे खूप मोठी संघटित गुन्हेगारीची टोळी होती. ती इथं कुठंतरी यांना सगळ्यांना शिक्षा झाल्यावर त्यांच्या लक्षात येईल, चुकीचे कामं करणाऱ्याला महाराष्ट्रात सोडलं जात नाही, कठोर शासन केलं जातं आहे. आणि शासन झाल्यानंतर जर ह्यांना लक्षात आलं की हे करणं चुकीचं आहे तरच कुठंतरी किंवा हे सगळे पाळंमुळं उकडून फेकल्याशिवाय हे गुन्हेगारी बंद होणार नाही.
तपास यंत्रणा संथगतीने सुरू होते असं वाटतंय?
हे सगळे आरोपी सराईत आहेत. ह्यांचा तपास करणं, ह्यांना शोध घेणं हे खरं तर पोलीस यंत्रणेला जिकिरीचं काम होतं.
म्हणून ह्यांना जे सगळा तपास केला आहे, जे वेळ लागला आहे, अजूनही एक आरोपी फरार आहे, याहून स्पष्ट चित्र होतं आहे की हे एकदा महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री साहेबांना, सगळ्या यंत्रणेला या आरोपींना फाशीची शिक्षा देऊनच हे कुठेतरी समाजाला मेसेज द्यायचा आहे, महाराष्ट्राला मेसेज द्यायचा आहे की चुकीचे कामं करणाऱ्याला इथं थारा दिला जात नाही, इथं शिक्षा दिली जाते, हेच त्यांना करायचं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.